मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनास समर्थन व समीर शेख फ्रेंड सर्कल यांनी मुस्लिम समाजाच्या आरक्षण मागणी निवेदन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आले आहे. मराठा आरक्षण लढ्याचे नेतृत्वकर्ते आपण गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अथक, शांततापूर्ण आणि प्रामाणिक लढा देत आहात. आपल्या या निस्वार्थ प्रयत्नांना मुकुंदनगर येथील सामाजिक कार्यकर्ते समीर शेख मित्रमंडळ व मुकुंदनगर मुस्लिम समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून सरकारी नोकरी व शिक्षणात आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे आयोजित केलेल्या आंदोलनाला आम्ही मनापासून समर्थन देत आहोत. आपल्या या संघर्षामुळे सामाजिक न्यायाच्या दिशेने नवी आशा निर्माण झाली आहे. हा लढा केवळ मराठा समाजापुरता मर्यादित नसून इतर सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या समुदायांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. याच संदर्भात आम्ही विनंती करतो की मराठा समाजाच्या आरक्षणाबरोबरच महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक मागासलेपणाकडेही लक्ष द्यावे. अनेक सरकारी व स्वायत्त समितींच्या अहवालानुसार मुस्लिम समाजाला शिक्षण, नोकरी आणि सामाजिक प्रतिनिधित्वामध्ये पुरेशी संधी मिळत नाही. म्हणूनच आपण चालवित असलेल्या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मागणीचा समावेश करून या लढ्याला अधिक व्यापक, सर्वसमावेशक व न्याय्य स्वरूप द्यावे, अशी मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते समीर शेख मित्रमंडळ मराठा योद्धा जरांगे पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित समीर शेख मित्रमंडळ व समस्त मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बोलू. आज मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील हे मुंबईला जाताना जे नगरमध्ये थांबले, तर त्यांना आज आपण समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने मुस्लिम समाजाचे जे अडीअडचणी आहेत आणि मुस्लिम समाजालाही आपलं आरक्षण मिळावं यासाठी आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलं आहे. आणि जरांगे पाटील साहेबांनी आम्हाला की आम्ही तुमच्यासोबत लढा देऊ, 20 दिवसाच्या आतमध्ये आपण तुमच्यासाठी लढा देऊ आणि तुमचे जे काही अडीअडचणी असतील ते आम्ही सोडवू, अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. तर यासाठी आज आम्ही इथं आलो होतो आणि जरांगे पाटील यांची आम्ही भेटही घेतली. त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि आमचा समीरभाई फ्रेंड सर्कल आणि तमाम मुस्लिम समाजाचा आम्ही जरांगे पाटलांना समर्थन देतो.